जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आज आपण आलो आहे सुकाळपाडा येथे. पाहू शकता एरिया, इथे अतिशय घाणेरडा वातावरण झालेलं आहे. पाहू शकता घाण कचरा या उघाडीमध्ये टाकलेला आहे. पाहू शकता तुम्ही. हे साफ तरी करा. आणि अतिशय घाणीच्या दुर्गंध पसरलेली आहे. जय महाराष्ट्र.
काय गावडे नाही बघ.
हां, अतिशय घाणीची दुर्गंध पसरली आहे इथे. हे साफ करा ना. मी ग्रामपंचायत चंद्रपाडाला विनंती करतो, हे साफ करा जरा. बघा किती घाण आहे, बघा तुम्ही स्वतः पाहू शकता काय कचरा बिचरा. बघा थोडं मी व्हिडिओ काढण्याच्या आधी स्वतःच्या मनाने पण करत चला ना जरा, प्लीज विनंती आहे. सदस्यांची घरं बाजूला असून काय फायदा आहे, जरा साफसफाई करा. काय घाणीचा वास येत नाही का तुम्हाला इकडे? रोगराई पसरेल ना. हां, परत नाव घेतलं तर मग परत मुंबाहून करता कोण पण. मग आता व्हिडिओ काढता तर नाव नाही घेत आहे, पण हे त्वरित साफ झाला पाहिजे, नाही तर नावासकट व्हिडिओ काढीन. काय बाबा घाणीचा वास काय ते, साफसफाई होत नाही ते.
काय येते आता, काय बोलायचं ते ते तसं हे जातात तर काय बाबा पाणी सोडले ते पाणी जाते, त्याच्याबद्दल कोण बोलत नाही.
मग मग तेच ना, मग संडासच्या पाईप सोडून ठेवलं इकडे, तर काय करणार?
बरोबर ना? असं ते मग हे कर त्याच्यावर जरा.
ठीक आहे, तुमची जशी आज्ञा. चला करतो मी. ओके, तर मी नाव न घेता व्हिडिओ काढतोय, पण एक लक्षात घ्या की ज्या दिवशी नाव घेऊन व्हिडिओ काढीन ना त्या दिवशी बघा मग बिनधास्त.
हा चल. हा हा बिंदास आपण आहे आता.
चालेल चालेल का?
हा.
तर कृपया इथे जे सदस्य राहतात त्यांनी साफसफाई करायची आहे, कारण नुसते पदं घेऊन तुम्ही मोकळं का होऊ? तुमची जी कामं आहे ती करा. इथे नागरिकांची वस्ती आहे बघा, उद्या रोगराई पसरली तर कोण जिम्मेदार? बरोबर ना भाऊ? बरोबर ना? उद्या रोगराई पसरली तर जिम्मेदार कोण? तर हे लक्षात घ्या. आणि हे सगळं वातावरण जे घाणीचं झालेलं आहे ते आधी साफ करा. पाहू शकता. आणि हा व्हिडिओ मी आता स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. पण ग्रामपंचायत चंद्रपाडाला विनंती आहे की ताबडतोब ते साफसफाई झाली पाहिजे. पाहू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.